उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. आयकर विभागाने अजित पवार आणि त्यांच्या कुटुंबियांशी संबंधित मालमत्ता आता मुक्त केली आहे. दिल्लीतल्या बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक अपीलीय न्यायाधिकरणाने हा निर्णय दिलाय. या निर्णयामुळे अजित पवार आणि त्यांच्या कुटुंबाशी संबंधित साधारण 1000 कोटींच्या सुमारास असलेली प्रॉपर्टी आयकर विभागाने मुक्त केली आहे. या निर्णयामुळे अजित पवार आणि त्यांच्या कुटुंबियांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. आयकर विभागाने 7 ऑक्टोबर 2021 साली अजित पवार आणि त्यांच्या कुटुंबियांशी संबंधित असलेल्या कंपन्यांवर छापे टाकले होते. बेनामी व्यवहाराच्या माध्यमातून मालमत्ता खरेदी केल्याचा ठपका आयकर विभागाकडून ठेवण्यात आला होता. आयकर विभागाकडून अजित पवार आणि त्यांच्या कुटुंबियांशी संबंधित ही संपत्ती जप्त केली होती. अजित पवारांच्या विरोधातील आरोप सिद्ध करणारे कागदपत्र आयकर विभाग न्यायाधिकरणासमोर सादर करू शकलं नाही. आयकर विभागाने सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये बेनामी व्यवहार झाल्याचं आढळत नसल्याचं न्यायाधिकरणाकडून आता सांगण्यात आलंय. त्यामुळे न्यायाधिकरणाने अजित पवार आणि त्यांच्या कुटुंबियांशी संबंधित संपत्ती मुक्त करण्याचे आदेश आयकर विभागाला दिले आहेत. 5 नोव्हेंबरला पार पडलेल्या सुनावणीमध्ये न्यायाधिकरणाने हा निर्णय दिलेला आहे. त्यानंतर आता आयकर विभागाने ही संपत्ती मुक्त केली आहे. आयकर विभागाने जप्त केलेल्या संपत्तीमध्ये जरंडेश्वर साखर कारखाना, दिल्लीमधील फ्लॅट्स, गोव्यातील हॉटेल आणि मुंबईतील संपत्तीचा समावेश होता. या प्रकरणामध्ये अजित पवारांसह सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांचा देखील समावेश होता. या निर्णयामुळे आता तिघांनाही दिलासा मिळाला आहे. आता हे संपूर्ण प्रकरण काय आहे ते एकदा समजावून घेऊयात. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात आयकर विभागाने अजित पवार आणि त्यांच्या नातेवाईकांशी संबंधित कार्यालय आणि निवासस्थानी छापे टाकले होते. 7 ऑक्टोबर 2021ला आयकर विभागाने अंदाजे 1000 कोटी रुपयांची संपत्ती जप्त केली होती. बेनामी संपत्ती खरेदी केल्याचा ठपका आयकर विभागाकडून ठेवण्यात आला होता. यामध्ये वेगवेगळ्या मालमत्तांचा समावेश होता. अजित पवारांनी या प्रकरणाच्या विरोधात न्यायालयात दाद मागितली होती. त्यानंतर आता दिल्लीतील न्यायाधिकरणाने यात अजित पवारांना मोठा दिलासा दिलाय. आयकर विभागाने अजित पवारांची संपत्ती मुक्त केल्यानंतर विरोधकांकडून आता टीका देखील करण्यात येते. सुषमा अंधारे यांनी एक व्हिडिओ ट्विट करत भाजप आणि अजित पवारांना टोले लगावलेत. सुषमा अंधारे त्यांच्या ट्विटमध्ये म्हणतात, सन्माननीय अजितदादांना आणि त्यांच्यासारख्या लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी खडतर वाट चालणाऱ्या शूरवीरांचे अभिनंदन. तसेच हा प्रवास यशस्वी करण्यासाठी मदत करणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे आभार. विधानसभेत आमदारांचा शपथविधी सोहळा पार पडला. या सोहळ्याला अजित पवार देखील उपस्थित होते. यावेळी अजित पवारांना याबाबत देखील प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी यावर फारसं बोलण्यास नकार त्यांनी दिलाय. त्यामुळे नव्या सरकारमध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री होताच त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं असेल तर ते सुद्धा करा. धन्यवाद.